नमस्कार मित्रांनो आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर आधारित ओवी चला तर पाहूया पहिली माझी ओवी सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला अशिक्षित तू पतीपाशी शिकली मुलींसाठी पहिली शाळा तू काढली दुसरी ओवी जाईली तुझ्या धैर्याला दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा बाहेर काढले गुंडांनी अडविले धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला अबलानी अनाथांचे माय बाप होनी यशवंत बाळाला दत्तक घेतला चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला माणुसकीचा झरा नित्यग नित्य ग वाहिला ज्योतिबांची सावली नाही तू राहिली सत्य धर्म प्रकाशात ते जान तळपली दुःखी सेवेत देह तू ठेवीला स्मरण तुझे करुणी वसामी घेतला भगिनीनागविन संघटित करीन ज्ञानज्योत लविन है तु मन ज्ञानज्योत लविन है तु मन